नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA T V news. SATYA WARTA T V news में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर।
या समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आदर्श सगळे व्यासपीठावर उपस्थित व्यक्तिमत्व आणि व्यासपीठासमोरील सर्व समाज बांधव आणि भगिनी, आज या ठिकाणी अनेक विषय आहेत. गावठाण विस्ताराचा असेल, क्लस्टर योजनेचा असेल, स्वातंत्र्यानंतर औद्योगिकरणासाठी ज्या भूमिपुत्रांच्या जमिनी संपादित केल्या तो विषय असेल, ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, जनगणनेचा विषय असेल, असे अनेक विषयांवर चर्चा करण्यासाठी हा मेळावा आयोजित केला होता. परंतु त्यात महत्त्वाचं आहे आगरी समाज काल, आज आणि उद्या. खरं म्हटलं तर आमच्या एका वक्त्याने सांगितलं, मी पहिल्यांदा कार्यक्रमाला आलो आहे म्हणून पहिल्यांदा तर तुमची सगळ्यांची माफी मागतो आणि मी खूप उशीर आलो म्हणून सगळ्यांची माफी देखील मागतो. आज आपले एका आपल्या वक्त्यांनी सांगितलं की आपण या दोन्ही जिल्ह्यांमध्ये, ठाणे जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये आपण अल्पसंख्याक झालो आहोत आणि ही सत्य गोष्ट आहे की आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु जेव्हा आपण पाहतो इतर समाज जे अल्पसंख्याक असतात, इथं येणारा गुजराती समाज असेल, इथं येणारा मारवाडी समाज असेल, हे जेव्हा अल्पसंख्याक असतात तेव्हा ते जेवढे एकजुटीने राहतात, जेवढे एकोप्याने राहतात आणि त्यांची एक ताकद दाखवतात, तसे एकत्रितपणे एकजुटीने एकत्रितपणे राहून आपण देखील आपली ताकद दाखवायला पाहिजे. समस्या खूप आहे. मी दोन चार विषय या सगळ्या प्रॉब्लेमच्या जे काही मेळाव्यापूर्वी विषय आहे त्याच्या बाजूला जाऊन बोलेल, दोन चार विषय वेगळे आहेत. सगळ्यात पहिले तर ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा आपण अभिमानाने सांगतो आमचा जिल्हा आहे. आमच्या जिल्ह्यात आमची ताकद आपण कधी दाखवली का? जेवढे मराठा मोर्चा जे निघतात लाखोच्या संख्येने, आज या दोन जिल्ह्यात किती लाख आगरी समाज आहे, किती लाख आगरी समाज आहे. मी तर आमच्या अध्यक्षांना आणि सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना एक विनंती करेन, पहिले तर तुम्ही एक मोर्चा असा काढा ज्या मोर्चात दोन ते तीन लाख आगरी लोक असले पाहिजे. त्याच्यात मी जबाबदारीने सांगतो, मी कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक आणि एक मोर्चा असा ठेवा की या जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या सगळ्या ताकदीच्या लोकांना कळलं पाहिजे की आमच्या समाजाची ताकद काय, हे तुम्हाला पहिले दाखवायला लागेल. कारण हे आज आपल्यावर अन्याय होतात, आपण काय विचार करतो, अरे आरक्षण त्याच्या जागेवर पडलं, माझ्या तर नाही पडणार, दुसरा विचार करतो तिसऱ्याच्या पडणार, असं नाही. याच्याविषयी मी नेहमीच सांगतो की आरक्षण हा शेतकऱ्यांच्या जागेवर का पडतो, तो बिल्डरांच्या जागेवर का पडत नाही, बरोबर आहे ना? मग याच्यासाठी आपण फक्त एकत्रित व्हा, कोणाच्या बापाची हिंमत नाही. हे साडेबारा टक्क्याचे जे तुकडे आपल्या तोंडावर फेकतात ना, ते काय घ्यायची गरज आहे? जर सिडकोला डेव्हलपमेंट करायची असेल तर सिडकोनी तो आराखडा त्या तालुक्याचा जिल्ह्याचा बनवावा. त्या आराखड्यात रस्त्याला किती जागा गेली, गार्डनसाठी किती आवश्यकता आहे, हॉस्पिटलसाठी किती आवश्यकता आहे, खेळाची मैदाने किती पाहिजे आणि उर्वरित जागा किती उरली. जी जागा उर्वरित उरेल तिच्यावर शंभर टक्के आमचा अधिकार आहे, नव्याण्णव नाही, शंभर टक्के आमचा अधिकार आहे आणि तो का असू नये. आज मी या मेळाव्यात बघतो, आपण पाचशे सहाशे लोक फक्त उपस्थित आहेत. सांगा ना, पाचशे सहाशे लोकांमध्ये या समाजाच्या व्यथा काय मांडायच्या आणि आपल्या समाजासाठी आपण कसे भांडणार? एवढ्या कमी लोकांच्या उपस्थितीत आपण कसे भांडणार आहोत? मी तर एवढंच सांगेन. दुसरा एक विषय आहे, मी माझ्या समाजातील सगळ्या तरुणांना सांगेन का तुम्ही व्यवसायात या, कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असू दे, आपल्याकडचे बाहेरचे लोक येऊन आपल्याकडे व्यवसाय करतात आणि ते लाख रुपये कमवतात, परंतु आपण कुठेतरी नोकरीच्या शोधात जातो, आपण कुठं राजकीय याच्यात जातो. व्यवसाय करा, व्यवसायाला खूप चालना आहे, खूप स्कोप आहे, तुम्ही व्यवसायात या, सगळे सक्सेस व्हाल, आपलं पुढचं भविष्य देखील सुरक्षित कराल. आणि जे काही समाजासाठी कामाचा एक विषय झाला, मी खासदार व्हायच्या अगोदर जे जे या समाजाचे प्रश्न आहेत, मी दशरथ काका नेहमी व्यासपीठावरून सांगायचो, एकदम स्पष्ट बोलतो, व्यासपीठावर सगळी सन्माननीय मंडळी आहे, तेव्हा मी सांगायचो की या आगरी समाजाचे काय बोलतो ते नशीबच खराब आहे, एकही नेता असा जन्माला येत नाही एवढ्या वर्षात का जो हे सगळे प्रश्न सोडविल. पण आता मी तसं बोलणार नाही, कारण मीही आता जबाबदार आहे आणि माझीही जबाबदारी मला माहीत आहे. त्याच्यामुळे ह्या जबाबदारीसाठी मी यापुढे सगळ्या वरिष्ठांना सांगतो, महिन्यातील एक दिवस मीच नाही, संजय भाऊ देखील आहेत, इतर आमदार देखील आहेत, आपण सगळ्यांनी जर ठरवला की महिन्यातून एक दिवस समाजासाठी, मग ते कुठेही ठरवा. आणि माझी याला पूर्ण तयारी आहे. तुम्ही सांगा ठाणा गेस्ट हाऊस, तुम्ही नवी मुंबई सांगा, कुठेही सांगा, आठवड्यातून म्हणजे महिन्यातून एक दिवस हा समाजासाठी मी द्यायला तयार आहे. आणि माझं एवढं ठाम म्हणणं आहे, जे ज्या तुम्ही समस्या मांडता ना, खरं म्हटलं तर आपण इथले राजे आहोत. आपण कोण आहोत? राजे आहोत. आणि राजे थोडे व्यथा मांडायला जातात का? तर मग त्याच्यासाठी जर तुमचा हक्क मिळाला नाही तर खेचून आणू, खेचून आणू ना. मी खासदार आहे, मी जबाबदारीने सांगतो. अरे तुम्ही ज्या दिवशी तुमची ताकद दाखवाल ना, एक मोर्चा दाखवा दोन तीन लाख लोकांचा, हे सगळे जेवढे कोणी असू दे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ आपल्या या सगळ्या महोदयांच्या पायाखाली लोटांगण घालतील. फक्त ताकद दाखवा एकदा आणि दाखवायची. समस्या उद्भवण्याचं कारण आपण एकत्रित नाही म्हणून समस्या येतात ना. आज आमच्याकडे सांगतो, रेतीचा व्यवसाय उभारला, वीट भट्टी गेली, खदानी गेल्या, करायचे काय, करायचं काय सांगा ना. दुसरी गोष्ट, आपल्या ज्या जागा जमिनी आहेत आपण विकायच्या नाही नक्की, परंतु जर जसं आमच्याकडे गोडाऊन एरिया आला तर असा गोडाऊनच्या माध्यमातून जर आपल्या जागा डेव्हलप होत असतील, विकसित होत असतील तर ते नक्की करा. कारण त्याच्यातून आपल्याला महिन्याचं उत्पन्न देखील येतो, भाडं, आपल्या मुलाबाळांना असे पन्नास उद्योगधंदे निर्माण होतात तिथं की जी आपली मुलं बाळं करू शकतात. आज आमच्याकडं हजारो लोकांना नोकऱ्या, मी स्वतः सांगतो, मी जवळजवळ दोन करोड फूटचं गोडाऊनचं बांधकाम केलेलं आहे. कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार लोक माझ्या त्या गोडाऊनच्या व्यवसायात काम करतात. आणि अशा प्रकारचे व्यवसाय आणा, रेसिडेन्स आणू नका. अख्खी नवी मुंबई आगरी कोळ्यांचीच होती, कल्याण डोंबिवली आगरी कोळ्यांचीच होती, बदलापूर, मीरा भाईंदर हे सगळा घ्या ना पट्टा तुम्ही. आज वडवली वाघबीळ आगरी कोळ्यांचाच होता, पण आज तिथं आपली अवस्था काय आहे, आपण किती टक्के उरलोय? म्हणून याच्यासाठी डेव्हलपमेंट असणं गरजेचं आहे. परंतु तो डेव्हलपमेंट कशी असावी याला देखील महत्व आहे. मी आजच्या दिवशी एवढंच सांगेन, रेतीबंदचा देखील विषय आहे. एक रेतीचा विषय मी आवर्जून काढतो. मला वाटतं एकोणीसशे छप्पन का साठला भिवंडीतील कशेळी ते गायमुख बंदर हा रेतीचा पट्टा डुबेवाल्यांसाठी आरक्षित केला गेला. ताम्रपटावर लिहून तो आरक्षित केला गेला. हा आरक्षित कोणी केला तुम्हाला माहित आहे? एक मुस्लिम मंत्री फकीर साहेब, मुस्तफा फकीर साहेब, त्यांनी हा आरक्षित केला. त्याच्यानंतर हा आरक्षित पट्टा वाचवण्यासाठी आपले एवढे मंत्री, संत्री, आमदार, खासदार झाले, पण हे वाचवू शकले नाही. तोच पट्टा वाचवू शकले नाही. याला जबाबदार तुम्ही कोणाला बघा?
समाज जेव्हा आम्हाला मोठं करतोय, आज तुम्ही मला खासदार बनवलेलं आहे, मला पूर्ण कल्पना आहे, मला सगळ्या समाजाच्या लोकांनी मतदान केलं, परंतु मी खासदारकीला जेव्हा उभा राहिलो आणि तिथपर्यंत जो माझा प्रवास झाला तो माझ्या समाजातून झाला, एका गावातून झाला, एका तालुक्यातून झाला, तर माझ्या समाजाने मला मोठं केलं, ती खासदारकी लढवण्याच्या लायक केलं आणि तेव्हा सगळ्या समाजाने मला स्वीकारलं, याची देखील मला पूर्ण जाण आहे. आणि अशी जाण याच्यापुढं आपण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. समाजहितासाठी एकत्रित जमले पाहिजे. या दुनियेत अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. मी एकदम स्पष्ट सांगतो, मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, मी दोन हजार नऊ पासून दशरथ काका, मी दोन हजार नऊ नऊ पासून खासदारकीसाठी प्रयत्न करत होतो. दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस, शेवटी पंधरा वर्षाच्या नंतर चोवीस मध्ये मी खासदार झालो. म्हणजे अशक्य कुठली गोष्ट आहे का? नाही. सगळ्या गोष्टी शक्य आहेत, फक्त तुम्ही मेहनत करा, तुमची जिद्द असायला पाहिजे, तुमची एकजूट असायला पाहिजे. आणि माझा विश्वास आहे की ह्यापुढं आपण सगळा आगरी समाज एकत्रित होऊ, एकत्रित राहू, जेणेकरून आपलाच नाही तर आपल्या येणाऱ्या भावी पिढीचा देखील आपण विचार करायला पाहिजे. आपल्यासाठी नाही तर आपल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण कुठल्याही परिस्थितीत एक व्हायला पाहिजे. आणि या समाजाची ताकद अबाधित ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती तुम्ही ठेवाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।